कृष्णा कृष्ण हे कृष्ण लाडकी आणि जरा खालती का ना तुम्ही माझ्या माझ्याकडे घालाय अनेकांना પણ સોળ એક અદભુત અને દૈતિ માન આ વિજય આપણે विरोधी पक्षाकडे विरोधी पक्ष नेता बनवण्या एवढं संख्यावर देखील राहिलं नाही प्लीज एवढं साफ एकदम लोक घेतलं तो कुठलाच हिंदे एवढं मतदान केलं एवढं मतदान केलं हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक लाडक्या बहिणींची लाट निर्माण झाली आणि त्या लाटेमध्ये पक्ष वाहून गेला अरे भूषण तुझं काही पगडलंच नाही कुठं गेलो ते चमत्कार कोणी केला लाडक्या बहिणींनी त्यामुळे तुमच्या तिकडं मला भेटायला आला माझेच द्यायला आलात अभिनंदन करायला आलात मी आपल्याला एवढंच सांगतो की हा लाडका भाऊ तुमच्या पाठीशी कायमपणे उभा खंबीरपणे उभा आहे आणि ही भी। ला लाग ला, ला। योजना लागू करण्यापूर्वी आम्ही विचार केला की या सर्व सामान्य माझ्या लाडक्या बहिणीच्या परिवाराला कुटुंबाला काहीतरी हातभार लाडकी बहिणी योजना झाली तीन गॅस सिलेंडरची योजना झाली झाली एसटी मध्ये आपण पन्नास टक्के सवलत दिली एक लाडकी लखपती योजना आपण केली मुलींना उच्च शिक्षणाची योजना आपण केली वयोश्री योजनामध्ये देखील ला। आपल्याला आपल्या सिद्या, सिनियर सिटिझन त्यांना लाभ मिळतो आणि या योजना ज्या के केल्या आपण विचारपूर्वक केल्या आणि म्हणून हे सरकार आपण म्हणतो सर्वसामान्यांचं आहे गोर गरिबांचं आहे सर सर्वसामान्यांच्या सरकारचा so, सर्वसामान्यांना हलवाच लागला पाहिजे फक्त सर्वसामान्यांचं सर्व सरकार गरीबी हटाव गरीबी हटाव काँग्रेस बोलून गेली गरीब हटला नाही गरीबी हटली नाही गरीब हटला गरीबी हटली का गरीब हटून गेला पण आता तुम्हाला मी सांगतो पंचवीस कोटी लोकांना मोदी साहेबांनी गरिबीच्या वर काढले पंचवीस कोटी मोठा आवड आहे आणि आपल्या राज्यात पण यापुढे कोणी उपाशी कोटी झोपता कामाने धोकेलेलं अन्न म्हणजे रोटी कपडा मकान देण्याचा निर्णय पण आपण घेतलेला आणि आता तुम्हाला दीड हजाराच्या आम्ही ठरल्याप्रमाणे एकवीसशे रुपये करणार त्याचाही निर्णय त्यामुळे तुम्ही जो निर्णय घेतला मतदान करताना तो अतिशय यशस्वी झाला आणि खूप मोठा विजय या ठिकाणी मी नेहमीच सांगत होतो मला पत्रकार विचारायचे किती जागा है ती मी त्यांना सांगायचं थंपिंग मेजॉरिटी आता थंपिंगपेक्षा तुम्ही हा विजय आहे दीपक विजय आहे आणि म्हणून तुम्हाला धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहे आता बाई तुम्ही बघतो सोशल मीडियावर काही महिलांचे बहिणींचे भाई कमेंट्स बघतो खूप मोठ्या प्रमाणावर लोक खुश आहेत आणि हे सरकार तुमचं आहे आणि म्हणून हे सरकार तुम्ही पुन्हा आणलेलं आहे आणि म्हणून आज तुम्ही मला भेटायला आलात धन्यवाद द्यायला आलात ऑप्शन करायला आला याबद्दल मी खूप खूप आपला आभारी आहे खूप खूप मनापासून आपल्याला धन्यवाद देतो असंच आपलं प्रेम प्रगती करायची चौकर प्रगती करायची या राज्याचा सर्वांगीण विकास हा आपला ध्यास आहे आणि म्हणून तुमचं त्याच्यामध्ये जे काही योगदान आहे ते सगळ्यात जास्त योगदान आहे आणि मला वाटतं तुम्ही आपल्या घरच्या लोकांना पण यावर बरोबर आभार मानतो आणि हा येत आहे ते काय तर लाडक्या बहिणी चालू आहेत त्यांचे येण्याकडे सगळ्यांनी तिकडे बघा मीडियाने आमच्या तिकडे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र लाडक्या बहिणीच्या लाडक्या भावा आता दोन हजार पाहिजे सगळ्यांच्या आतवरती लाडक्या बहिणीच्या लाडक्या भावा Thank <laughs>